या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता बी बारा, Padmashali Nagar, M I D C Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाके फेवर समोर, सोलापूर. Proprietor Rajayya Gajjam, nine four two three five nine one two five nine eight zero eight seven five five one six seven nine.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त शहर मध्य मतदारसंघात विक्रमी नऊशे त्रेचाळीस रक्तदान. आमदार देवेंद्र कोठे यांचा पुढाकार, तीन शिबिरात लागल्या रक्तदानासाठी रांगा. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त शहर मध्य विधानसभा मतदारसंघात मंगळवारी नऊशे त्रेचाळीस जणांनी विक्रमी रक्तदान केले. शहर मध्य मतदारसंघात तीन ठिकाणी शिबिरांचे आयोजन करण्यात आले होते. वाढदिवसानिमित्त अनावश्यक खर्च न करता रक्तदान शिबिरे आणि समाजोपयोगी कामासाठी तो पैसा खर्च करावा, असे आवाहन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केले होते. या आवाहनाला प्रतिसाद देत आमदार देवेंद्र कोठे यांनी एम I D C येथील बालाजी मंगल कार्यालय, मोदी येथील श्री अष्टभुजा मंदिर आणि लष्कर बेडरपूल येथील श्री अंबाबाई देवस्थान येथे रक्तदान शिबिर भरवले होते. बोल्ली रक्तपेढी, Mallikarjun blood bank, Medicare blood centre, Solapur blood bank, Athar blood bank, Siddheshwar blood bank यांनी रक्तसंकलन केले. याप्रसंगी आमदार देवेंद्र कोठे, भाजपाच्या शहराध्यक्ष रोहिणी तडवळकर, पोलीस उपायुक्त विजय कबाडे, अविनाश महागावकर, माजी महापौर श्रीकांचना यन्नम, माजी स्थायी समिती सभापती विनायक कोंड्याल, माजी शहराध्यक्ष रामचंद्र जन्नू, माजी सभागृह नेता देवेंद्र भंडारे, सोलापूर शहर मध्य विधानसभा मध्य पूर्व मंडल अध्यक्ष अक्षय अंजिखाने, मध्य अध्यक्ष नागेश सरगम, मध्य पश्चिम मंडल अध्यक्ष नागेश खरात, माजी नगरसेवक रवी कैयावाले, माजी नगरसेवक मेघनाथ येमूल, राजकुमार हंसाटे, भारतसिंग बडरूवाले, माजी नगरसेवक अनिल पल्ली, जेम्स जंगम, माजी नगरसेविका मीनाक्षी कंपल्ली, रामेश्वरी बिर्रू, अंबादास करगुळे, सिद्धाराम खजुर्गी, विठ्ठल कोटा, सारिका सुरवसे, राजेश अनगिरे, काशीनाथ झाडबुके, भूपती कमटम, बजरंग कुलकर्णी, यशवंत पाथरूड, दिलीप पतंगे, राजा माने, रमेश यन्नम, आनंद बिर्रू, दत्तात्रय पोसा, माजी नगरसेवक मधुकर वडनाल, संतोष कदम, अविनाश बेंजरपे, रवी कोळेकर, सिद्धेश सिद्धेश्वर कमटम, अजय यादव, अंबादास बिंगी, जय साळुंके, अंबादास सकिनाल, विजय महेंद्रकर, सिद्धाराम ख्याडे, मनोज कलशेट्टी, सुनील ताते, प्रशांत पल्ली, विश्वनाथ पॅटी, मनोज पिस्के, बाबूराव क्षीरसागर, सतीश तमशेट्टी, किरण भंडारी, सतीश सुरवसे, सूरज बंडगर, तुषार पवार, अक्षय वाकसे, बाबू उपळेकर, सुरेश मोळे, बाबूराव सांगेपांग, संजय कुमार कांती, नवनाथ साळुंके, रुपेश जक्कल, रतिकांत कमलापुरे, समशेर सिंग आंबेवाले, रणजित दवेवाले, गुलजार सिंग शिवसिंगवाले, सुनील पाताळे, श्रीनिवास जोगी, अनंत गोडलोलू, संदीप ढगे, प्रसाद पल्ली, सुनील गौडगाव, अर्जुन नामदास, अभिषेक चिंता, मुकेश हजारीवाले, नागेश मेहत्रे आदींची उपस्थिती होती.
माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त जे रक्तदान शिबिर आज आपल्या शहर मध्य विधानसभामध्ये सकाळी नऊ वाजल्यापासून सुरू आहे. जवळपास आठशे अठरा लोकांनी आतापर्यंत रक्तदान केलेलं आहे. सायंकाळचे पाच वाजून गेलेले आहेत. हा शिबिर सायंकाळी सात वाजेपर्यंत सुरू राहणार आहे. तिन्ही ठिकाणी म्हणजे पूर्व मंडलामध्ये लक्ष्मीनारायण टॉकीज समोरील बालाजी मंगल कार्यालय असेल, शहर मध्य मध्य मंडलातील बेडरपूलजवळील शंकरसिंग कैयावाले सभागृह असेल, त्याचबरोबर पश्चिम मंडलातील मोदी भागातील अष्टभुजा देवीचं समाज मंदिर असेल, या तिन्ही ठिकाणी हे शिबिर सायंकाळी सात वाजेपर्यंत सुरू राहणार आहे. तरी आपण सर्वजण या रक्तदान शिबिरात सहभागी व्हावे. सहकुटुंब, आपल्या मित्रपरिवारासोबत, आपले नातेवाईक, आपले शेजारी या सर्वांना देखील आपण या रक्तदान शिबिराची माहिती द्यावी अशी आपल्या सगळ्यांना या फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून मी आवाहन करतो. धन्यवाद.
जय श्रीराम. आपल्याला सगळ्यांना माहीतच आहे की मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या जन्मदिनानिमित्त आज संपूर्ण महाराष्ट्रात भारतीय जनता पार्टीच्या वतीनं प्रत्येक मंडलनिहाय रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. विशेष म्हणजे सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आणि दमदार आमदार देवेंद्रदादा कोठे यांच्या नेतृत्वाखाली सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघातील तीनही मंडलामध्ये सकाळपासून सुरू असलेलं रक्तदान शिबिर अजूनही सुरू आहे. अजून किमान सव्वा ते दीड तास हे शिबिर सुरू राहणार आहे. खूप उत्स्फूर्त प्रतिसाद या रक्तदान शिबिराला लाभलेला आहे. सोलापूर शहर पूर्व मंडळाचे जे रक्तदान शिबिराचं ठिकाण आहे, इथले मंडलाध्यक्ष अक्षय अंजीखाने या आतापर्यंत पाचशेहून अधिक रक्तदात्यांनी या एका ठिकाणी रक्तदान केलेलं आहे. इतर दोन्ही मंडळांची संख्या बघितली तर सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघात जी अपेक्षा सकाळी रक्तदान शिबिर सुरू होताना मी व्यक्त केली होती की किमान आठशेपेक्षा जास्त रक्तदाते होतील, आठशेपेक्षा जास्त रक्तदात्यांनी रक्तदान करून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना दीर्घायुष्य, उत्तम आरोग्य लाभावं या शुभेच्छा दिलेल्या आहेत. आता स्वतः देवेंद्रदादा कोठे सुद्धा या शिबिराच्या स्थळी बऱ्याच वेळापासून थांबलेले आहेत. त्यांनी स्वतः त्यांच्या सौभाग्यवतींसह सहपरिवार रक्तदान केलेलं आहे. आपण प्रत्यक्ष या शिबिर स्थळाला भेट देऊया. इथलं वातावरण कसं आहे बघा, खूप उदंड प्रतिसाद लाभतोय. असाच प्रतिसाद मंडल इतर दोन मंडळांमध्ये सुद्धा आहे. मध्य मंडळाचं रक्तदान शिबिर बेडर पुलावरील कैलासवासी शंकरसिंग कैयावाले सभागृहामध्ये सुरू आहे, तर पश्चिम मंडळाचं रक्तदान शिबिर पाच कंदील चौकातील मोदी परिसरातील अष्टभुजा नवरात्र मंडळाच्या सांस्कृतिक सभागृहामध्ये सुरू आहे. आणि हे ठिकाण.
श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे Prabhakar steel, authorised dealer of Metaroll steel, the power of steel. आमच्या येथे स्ट्रक्चरल स्टील, अँगल अँड pipes, channel, बांधकामासाठी लागणारे स्टील व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad C C cement, UltraTech cement, UltraTech liquid, Adalite, Birla Shakti, Bangar, Zuari cement, doctor Fixit waterproof expert, Astral कंपनीचे प्लंबिंग मटेरियल, क्रिस्टल कंपनीचे ए सी ब्लॉक्स आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध. प्रभाकर स्टील गज्जम येथे. प्रोप्रायटर राजय्या गज्जम. संपर्कासाठी नऊ चार दोन तीन पाच नऊ एक दोन पाच नऊ किंवा आठ शून्य आठ सात पाच पाच एक सहा सात नऊ यावर संपर्क करू शकता. पत्ता बी बारा, Padmashali Nagar, M I D C Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर.